नमस्कार मंडळी, सर्वांचं परत एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण करत आहोत भोपळ्याचं भरीत. तर सध्या मार्केटमध्ये भरपूर भोपळे अवेलेबल आहेत. थोडक्यात आपला भोपळ्याचा सीझन आहे हा आणि भोपळे खाण्याचे भरपूर फायदे देखील असतात. त्यामुळे तुम्ही हे भरीत नक्की एकदा तरी करून पहा, नक्की आवडेल तुम्हाला. तर इथे आपण एक मीडियम साईजचा भोपळा घेतला आहे. त्याला आपण फोक चमच्याने होल करून घेतले आहेत आणि तो साऱ्या बाजूंनी छान भाजून घेतला आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. त्यानंतर आपण इथे कांदा टोमॅटो घेतला आहे आणि तो आपण चॉप करून घेत आहोत असं स्क्वेअर शेपमध्ये. तोपर्यंत आपला भोपळा एकदम थंड होतो. पूर्ण थंड झाला की आपण त्याच्यावरतीचे साल काढायचे. असं चमच्याच्या उलट्या साईडने काढू शकता तुम्ही, लवकर निघतात हे. आणि सगळे साल काढणं झाले की आपण तो पण कट करून घ्यायचा आहे. असं पूर्ण जरी नाही निघलं तरी चालेल, कारण हे स्मोकी फ्लेवर असं वांग्यासारखं, जसं आपण वांग्याचं भरीत करतो तसं लागतं, ते छान लागतं. असं छान बारीक चॉप करून घेतलं आहे आपण इथे सगळं आणि आपण आता फोडणीची तयारी करणार आहोत. तर इथे मी गॅस चालू करून त्यावरती कढई ठेवली आहे. कढईमध्ये आपण तेल घालून घेणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये आपण जिरे घालणार आहोत. त्यानंतर लसूण, कढीपत्ता आणि नंतर आपण कट केलेला कांदा त्यामध्ये घालून छान परतून घेणार आहोत लालसर रंगावर येईपर्यंत. भोपळा खाल्ल्यामुळे आपली पचनक्रिया सुधारते, तसेच वजन कमी होण्यास मदत होते आणि आपल्या शरीरामध्ये जे विषारी घटक असतात ते बाहेर पडण्यासाठी देखील मदत होते. त्यानंतर आपण त्यामध्ये टोमॅटो घातला आहे. टोमॅटो घातल्यानंतर लगेचच त्यामध्ये आपण मीठ घातलं आहे. टोमॅटो छान मऊ होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये आपण कट केलेला भोपळा घालणार आहोत आणि तो देखील आपण छान परतून घेणार आहोत. ही संपूर्ण प्रोसेस व्हायला साधारण 10 ते 12 मिनिट लागतात. लहान गॅसवरती करून घ्यायचं. पाणी वगैरे अजिबात नाही घालायचं. भोपळ्यामध्ये भरपूर पाणी असतं, त्यामुळे. नंतर त्यामध्ये आपण मसाले घालून घेऊयात. हळद, लाल मिरची पावडर आणि कांदा लसूण मसाला घातला आहे मी इथे. त्या व्यतिरिक्त तुमच्या आवडते इतर मसाले देखील तुम्ही घालू शकता. हे भरीत आपण भाकरीसोबत किंवा पोळीसोबत किंवा पराठ्यासोबत देखील आपण खाऊ शकतो. टिफिनमध्ये नेण्यासाठी देखील हे छान पर्याय आहे. तुम्ही हे नक्की करून पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.